नमस्कार, स्वागत आहे तुमचं life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर गावी पोचल्यानंतर आम्ही लगेचच काकांच्या घराची वास्तुशांती अटेंड केली आणि नंतर साड्या वगैरे म्हणजे साध्या साड्या चे नेसून आम्ही इथे लगेच कामाला लागलेलो होतो. कारण की दुसऱ्या दिवशी आमच्या मंदिराचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन होता, म्हणजे अठ्ठावीस वर्ष आमच्या मंदिराला झाली, तर तो दिवस आम्हाला आम्ही आम्ही साजरा करतो. तर त्यासाठी इथे आम्ही आमचे बरेचसे नातेवाईक वगैरे जमले होतो. त्याच्यानंतर गोव्यावरून वगैरे जे गुरुबंधू आहेत ते आले होते. मग त्यांची राहण्याची सोय, जेवणाची सोय ती सगळी आपल्याला करायची असते. तर त्यासाठी इथे आम्ही भाज्या चिरून देणे, खोबरं किसणे, लसूण वगैरे सोलणे ही सगळे कामे आम्ही लेडीज करतो. तर इथे आम्ही तेच करत होतो. माझी बहीण, वहिनी वगैरे आम्ही इथे ते काम करत होतो. आणि एका साईडला इथे प्रवचन सुरू होतं आणि त्यानंतर थोड्या वेळाने आरती झाली. तर आरतीलासुद्धा आम्ही इथे मंदिरामध्ये गेलो. खरंच खूप जास्त प्रसन्न वाटतो आणि ही एक ईश्वराची सेवा असते. जे आपण काही काम करतो ना, तर ती ईश्वराची सेवा असते, तर ती करायला मला तरी मनापासून आवडतं. तर त्यामुळे इथे आरती वगैरे झाल्यानंतर परत थोड्या वेळ म्हणजे आम्ही पाया वगैरे पडलो सगळ्यांच्या आणि नंतर परत आम्ही आमच्या कामाला लागलो. इथे देवाचं दर्शन घेतलं मंदिरामध्ये वगैरे जाऊन. आतमध्ये तिथे मंदिर आहे बघा, तर मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं, खूप छान प्रसन्न वाटलं. आता ही जी दिसते ना, तर हिला सगळेजणं झुरक्या म्हणतात. तर तर ती अशी जेवायला आली होती, तर तिला आम्ही जेवण वाढलेलो. ती म्हणजे थोडीशी अशी वेडसर असं म्हणतात, पण नक्की मला पण माहीत नाही आहे. त्याच्यानंतर जे गुरुबंधू आहे तर त्यांच्यासाठी ते भाकऱ्या, काकांचं घर आहे मंदिराच्या बाजूलाच, तर तिकडे भाकरा बनवण्याचं काम चालू होतं. त्या मोठ्या बहिणीने ही जबाबदारी उत्तमरित्या पार पडली. तिच्यासोबत आणखी नंतर काकाची मुलगी पण आली होती, तर त्या दोघींनी मिळून इथे खूप साऱ्या भाकऱ्या बनवल्या.
त्यानंतर आम्ही मंदिरासाठी लागणारे, सजावटीसाठी लागणारे ज्या लडी असतात फुलांच्या, त्यानंतर देवांसाठी लागणारे जे हार असतात, तर ते आम्ही वहिनींनी आणि मी आणि अजून एक म्हणजे काकाची मुलगी आहे, तर असे आम्ही सगळ्यांनी मिळून ते बनवले.
तोपर्यंत एकीकडे इथे ज जेवण वाढण्या वाढायला सुरुवात केली होती. जो सभामंडप आहे तर तिथे जेवण वाढण्याचं काम सुरू होतं. तर ते सगळेजणं बघा, जेवढे आमचे फॅमिली मेंबर आहेत आणि जे गुरुबंधू वगैरे आलेले आहेत, तर असे सगळे आजूबाजूच्या घरातले जे आहेत लोक, तर त्या सगळ्यांसाठी जेवण होतं. तिथे सगळीजणं मस्त जेवणाचा आस्वाद घेत होते. छान पंक्तीमध्ये जेवणा जेवणाची काही मजाच वेगळी असते. इथे मी सुद्धा आहे बघा, जेवते, आई आहे, बहीण आहे. तर आजकाल बुफे पद्धतीचं जेवण सगळीकडे असतं, पण आम्ही तरी अजून कार्यक्रमांमध्ये हे अशाच पद्धतीने जेवण वाढतो.
त्याच्यानंतर मग सगळी कामं आटोपल्यावर इथे ह्या ज्या माझ्या भाच्या आहेत, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुली आहेत, भावाच्या मुली आहेत, तर इथे सगळेजण मिळून मस्त गप्पा मारत होते, गेम खेळत होते. कारण त्यांच्यासाठी तेच लाईफ आहे ना. आपण पण असं लहान असताना तेच करायचो. आता जबाबदारी कळल्यावर मग नंतर असं काम वगैरे आपल्याला पण सुचतं. पण तरी ह्या मुलींनी पण जेवण वगैरे वाढायला मदत वगैरे केली होती. नाही असं कोण म्हणत नाही, सगळीजणं कामं करायला पुढे पुढे असतात, तर खूप ही चांगली गोष्ट आहे. तर इथे मस्तपैकी गप्पा मारत होते. मी पण त्यांच्यामध्ये थोडीशी असंच डिबेट वगैरे आम्ही ठेवलेलं, गप्पा मारत होतो. त्यानंतर आपापल्या मुलांना झोपवून वगैरे नंतर मग आम्ही परत मंदिरात आलो. तर इथे मंदिरामध्ये ते सगळं जे दुसऱ्या दिवशी पूजेला म्हणजे यज्ञ वगैरे असतो, त्याच्यानंतर पूजा कलश वगैरे मांडणी असते, तर ते सगळं ते जे पप्पा वगैरे आहेत, काका भाऊ वगैरे ते सगळे करत होते. तोपर्यंत इथे मी कचरा वगैरे काढून घेतला, कारण जेवणं वगैरे इथेच झालेली ना आणि दुसऱ्या दिवशी परत इथेच प्रोग्रॅम होता, तर त्याच्यामुळे मी ते कचरा वगैरे काढून घेतला आणि नंतर पाण्याने व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं. हे सगळं तुम्ही बघू शकता. तर हे दाखवण्यामागचा हेतू असा काही नाही आहे माझा, फक्त की म्हणजे ही एक ईश्वर सेवा आहे जी मला करायला आवडते, तीच मी फक्त तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यानंतर आम्ही बहिणींनी वगैरे मिळून ना रांगोळी वगैरे काढली. एका बाबतीत मी खूप नशिबान आहे की माझा मुलगा जो आहे तो तीन वर्षाचा आहे, पण तो कुणाकडेही राहतो, इतका असा मला त्रास देत नाही, त्याच्यामुळेच मी या सगळ्या गोष्टी करू शकले. नंतर तो जर सारखा आई आई करायला लागला असता तर मला ह्या सगळ्या गोष्टी करता नसत्या आल्या. तर त्याच्यामुळे माझ्या पिल्लूला खरंच खूप thanks. इथे माझी मोठी बहीण, मी, त्याच्यानंतर अजून एक माझी काकाची मुलगी, आमची कांचनताई, नैनीताईची मुलगी, तर असे सगळेजणं मिळून ना आम्ही इथे मस्तपैकी रांगोळी काढत होतो. तर हा जो यज्ञ आहे ते यज्ञाभोवती रांगोळी, त्याच्यानंतर तिथे कलश वगैरे स्थापन केलेलं आहे, तिथे रांगोळी, मंदिराच्या बाहेर रांगोळी, अशी खूप सारी रांगोळी काढायची होती. त्याच्यामुळे त्याच्यासाठी माणसंही लागणारच होती. मी काय रांगोळी शिकली वगैरे नाही आहे, पण जेवढी मला जमते तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही काढलेली रांगोळी कशी वाटली ही नक्की मला कमेंट करून सांगा. बघा किती सुंदर दिसतो ना यज्ञ. तो दरवर्षी असं ॲक्च्युली विटांचा वगैरे तो तयार करायला लागायचा, त्याच्यामुळे आता हे असा परमनंटच तयार करून घेतलेला आहे, नाहीतर ते एक काम असायचं. तर हे रांगोळी वगैरे आमची कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आम्ही हे सगळं करेपर्यंत आमच्या बाकीच्या ज्या लेडीज आहेत घरातल्या, कोणी भांडी घासत होतं, कोणी आजूबाजूचा परिसर साफ करत होतं, तर असं प्रत्येकजण आपल्याला जमेल तशी ईश्वरसेवा करत होतं. त्याच्यानंतर हे सगळं करेपर्यंत आम्हाला रात्रीचे जवळजवळ एक वाजलं. आता दुसऱ्या दिवशी आम्हाला उठायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही मग पटापट आवरून नंतर झोपण्यासाठी गेलो.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही वर्धापन दिन कसा साजरा केला हे बघता येईल. तर खूप खूप धन्यवाद.